स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टर्स, ऑर्थोपेडिक आणि गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर्सची कमतरता असल्यामुळं रुग्णांवर ऑपरेशन आणि डिलिव्हरी पेशंट्सना सांगली, कोल्हापूरला रेफर करावं लागतंय. त्यामुळं रुग्णांचे हाल होऊ लागलेत. रिक्त जागा लवकरात लवकर भराव्यात अशी मागणी रुग्ण आणि राजकीय मंडळींमधून होऊ लागली आहे. आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच रुग्णांचे हाल होऊ लागलेत, त्यामुळं इतर जिल्ह्यांचं काय होणार? इचलकरंजीतील इंदिरा गांधी रुग्णालय हे सर्वसामान्य जनतेसाठी आशेचा किरण बनू लागलंय. गेल्या काही वर्षांपासून रुग्णालयामध्ये ICU, CT scan, X-ray आणि सर्व तपासण्या सुरू झाल्या आहेत. काही दिवसांपूर्वी डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आली होती, पण काही डॉक्टर्सना निलंबित करण्यात आले, तर काही रिक्त पदं आहेत. तर ऑर्थोपेडिक आणि गायनॉकोलॉजिस्ट डॉक्टर्सची कमतरता असल्यामुळं इथं असलेल्या रुग्णांना आणि डिलिव्हरी पेशंट्स यांना बाहेरगावी जावं लागतंय. त्यामुळं रुग्णांचं मोठ्या प्रमाणात हाल होऊ लागले. काही दिवसांपूर्वी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी रुग्णालयाला भेट देऊन योग्य त्या सुविधा पुरवल्या जातील आणि डॉक्टर्सना नियुक्त केलं जाईल असं आश्वासन दिलं होतं. आता अजून मात्र हे आश्वासन हवेतच राहिलंय. इंदिरा गांधी रुग्णालय हे मेडिकल कॉलेज म्हणून घोषित केलं, पण हेही आश्वासन हवेत राहिलंय. सध्या रुग्णांवर आहे त्या डॉक्टर आणि तिथल्या नर्सिंग स्टाफमार्फत उपचार सुरू आहेत, पण तज्ज्ञ डॉक्टरांची सध्या इंदिरा गांधी रुग्णालयाला गरज आहे. पूर्वीप्रमाणे पुन्हा इंदिरा गांधी रुग्णालयाची अवस्था झाली आहे. तज्ज्ञ डॉक्टर्स नसल्यामुळं रुग्णांना बाहेरच्या हॉस्पिटलचा आधार घेऊन उपचार करावे लागत आहेत. त्या ठिकाणी गोरगरीब रुग्णांना तिथले उपचार परवडत नाहीत. पण इंदिरा गांधी रुग्णालय हा आशेचा किरण बनला होता, पण पुन्हा येरे माझ्या मागल्याची परिस्थिती इंदिरा गांधी रुग्णालयाची झाली आहे. खासदार आमदारांनी लक्ष घालून इंदिरा गांधी रुग्णालयात डॉक्टरांची भरती करावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काही दिवसांपूर्वी इंदिरा गांधी रुग्णालयाला भेट दिली होती. भेट देऊन आढावा घेतला होता. रुग्णालयाला योग्य ते डॉक्टर्स आणि इतर सुखसुविधा दिल्या जातील असं सांगितलं होतं, पण हे आश्वासन हवेतच विरलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील पालकमंत्री आणि आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातील रुग्णालयाची अवस्था अशी असेल तर महाराष्ट्रातल्या रुग्णालयातली काय अवस्था असेल हे मात्र पाहणं गरजेचं बनलंय.